नमस्कार, BR news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अर्ज भरण्याची उमेदवारांची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज आपल्या सोबत प्रभाग क्रमांक सात मधून उत्तरा बरडे आहेत. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार.
नमस्कार, मी प्राध्यापक उत्तरा बरडे.
अर्ज भरून झाला आपलं?
हो, अर्ज.
आता कशी तयारी आहे निवडणुकीची?
तयारी आम्ही होम प्रचार आमचा आठ दिवस आधी सुरू झालेला आहे आणि आताही आम्ही आमच्या अ, नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार मार्गाला लागलेलो आहे.
मग पुढे जनतेसाठी काही संदेश वगैरे देणार?
जनतेला म्हणजे प्रभागातल्या लोकांना हेच सांगेल की मी अ, आज होम प्रत्येकाच्या घरी करत आहे आणि मी हेच सांगते की मला प्रभागासाठी, लोकांसाठी काम करायचं आहे. मी एक उच्चशिक्षित उमेदवार आहे, प्राध्यापिका आहे आणि अ, तरी अ, समाजसेवेचं बॅकग्राऊंड माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळं अ, मी निवडणुकी किंवा नगरसेवक पदाच्या निवडणुकीमध्ये उतरले आहे आणि मला त्या समस्या सॉल्व्ह करायच्या आहेत मनापासून, तेवढी मी पॅशनेट आहे आणि म्हणूनच अ, हा डिसिजन मी घेतला आहे आणि याला सामोरे जात आहे. तर तुम्ही मला निवडून द्या आणि तुमची जबाबदारी, नगरसेवक पदाची जबाबदारी मला द्या. त्या जबाबदारीला मी निश्चितपणे अ, शंभर टक्के सफल करण्याचा प्रयत्न करणार.
तर तयारी कशी असणार आणि पहिल्यांदा तुम्ही या म्हणजे ह्याच्यामध्ये उतरला तर अनुभव कसा आहे आता?
निवडणुकीमध्ये ऑफिशियली मी पहिल्यांदा उतरले आहे, पण अ, महाविद्यालयीन काळापासून अ, माझ्या वडिलांचे जेवढ्या पण किंवा माझ्या भावाचे जेवढ्या निवडणुकी झालेल्या आहेत त्यामध्ये मी प्रचारामध्ये सक्रिय होते जरी अ, ह्याच्यामध्ये अनऑफिशियली.
पहिल्यांदा जरी आला तरी अनुभव तुमच्याकडे आहे भरपूर.
हा अनुभव आहे गाठीशी मोठा.
अनुभव आहे आणि सदरचा परिसर आम्ही जवळपास पंचवीस ते तीस वर्ष हा भाग म्हणजे हा आम्हाला एक घराचं एक अंगण जसं म्हणतो तसं आम्हाला घराच्या अंगणासारखं आहे आणि जवळपास पंचवीस ते तीस वर्ष झालं आम्ही या भागामधनं निवडणूक सातत्याने लढ- लढवत आलेलो आहे आणि तिथले नागरिक जनता सुद्धा आमच्या समवेत आहे.
हा हा.
त्यामुळे यावेळेला आम्हाला हमखास यश मिळेल आणि मतदार पण घवघवीत त्यांचा पाठिंबा आम्हाला आता होमटोमच्या ह्याच्यामध्ये दिसून दिसून येत आहे की भरपूर आम्हाला पाठिंबा चांगल्या प्रकारे मिळत आहे. त्यामुळे यावेळी आमचा विजय हा नक्की होणार आहे.
उमेदवार जरी नवा असला तरी चेहरा नवीन नसल्यामुळे जनतेला हा चेहरा ओळखीचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तरी पाहूयात, नवीन अ, उमेदवारांची आपण चर्चा करतच आहोत. धन्यवाद.